नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
ॲडव्होकेट मनोहरराव गोमारे यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त प्राध्यापक योगेंद्र यादव यांचे व्याख्यान व पुरस्काराने होणार गौरव. मराठवाड्यातील प्रख्यात समाजवादी विचारवंत ॲडव्होकेट मनोहरराव गोमारे यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त सुप्रसिद्ध राजकीय विश्लेषक, विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक योगेंद्र यादव यांच्या व्याख्यानाचे आयोजन केले आहे. ॲडव्होकेट मनोहरराव गोमारे व्याख्यानमालेचे पहिले पुष्प ते गुंफणार आहेत. हा कार्यक्रम 21 डिसेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता लातूर येथील स्वर्गीय दगडोजीराव देशमुख सभागृह, मार्केट यार्ड येथे होणार आहे. याच कार्यक्रमात सामाजिक कार्यात राष्ट्रीय पातळीवर कार्य करणाऱ्या तत्वनिष्ठ कार्यकर्त्यास ॲडव्होकेट मनोहररावजी गोमारे यांच्या नावे पुरस्कार देऊन गौरविण्यात येणार आहे. यावर्षीचा प्रथम पुरस्कार प्राध्यापक योगेंद्र यादव यांना प्रदान करण्यात येणार आहे. रोख 50,000 रुपये, स्मृतिचिन्ह व गौरवपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी कुलगुरू, विचारवंत, लेखक डॉक्टर जनार्दन वाघमारे हे राहणार असून माजी मंत्री दिलीपराव देशमुख प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. 21 डिसेंबर रोजी प्राध्यापक योगेंद्र यादव हे सकाळी 10 वाजता हॉटेल अंजनी येथे भारत जोडो आंदोलनाच्या अनुषंगाने लातूर येथील विविध क्षेत्रातील बुद्धिवंतांशी संवाद साधणार आहेत. दुपारी 12:30 वाजता याच ठिकाणी प्राध्यापक योगेंद्र यादव यांची पत्रकार परिषद होणार आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन ॲडव्होकेट मनोहरराव गोमारे पुरोगामी विचार मंचचे कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नागोराव कुंभार, प्राध्यापक doctor Somnath Rode, doctor BR Patil, advocate Uday Gaware, Bhausaheb Umate, Suryakant Vaidya, प्राध्यापक सुधीर अनवले, डॉक्टर गणेश गोमारे, माधव बावगे, शिवाजीभाऊ शिंदे, संजय मलवाडे, पांडुरंग देडे, प्राध्यापक दत्ता सोमवंशी, उत्तरेश्वर बिराजदार, दिलीप आर्लीकर यांनी केले आहे.
21 डिसेंबर 2024 रोजी श्री ॲडव्होकेट मनोहररावजी गोमारे पुरोगामी विचारमंच लातूरच्या वतीनं त्यांच्या प्रथम स्मृतिदिनी मंचच्या वतीनं एक राष्ट्रीय पुरस्कार आम्ही देतोय आणि हा राष्ट्रीय पुरस्कार देशातील ज्येष्ठ राजकीय सामाजिक विश्लेषक प्राध्यापक योगेंद्र यादव यांना आम्ही हा पुरस्कार देतोय. हा पुरस्कार स्वरूप असं आहे की 50,000 रुपये नगदी रोख आणि बाकी सर्व त्यांना मानचिन्ह, मेमो, भेटवस्तू देऊन आम्ही तो करतोय. परंतु यापेक्षाही त्यांचं व्याख्यान जे आम्ही ठेवलेलं आहे ते भारतीय लोकशाही समोरील आव्हाने आणि भवितव्य या ज्वलंत विषयावर आणि वर्तमान विषयावर ते आपलं अमोघ असं व्याख्यान त्या दिवशी देणार आहेत.